काँग्रेस नेते Rahul Gandhi यांनी ऑपरेशन ब्लू स्टार ही चूक असल्याचं मान्य केलंय. ऐंशीच्या दशकात काँग्रेसने केलेल्या चुकांची जबाबदारी घेण्यात मी तयार असल्याचंही ते म्हणाले. ऑपरेशन ब्लू स्टारला चार दशकांचा काळ लोटलाय. खलिस्तान या वेगळ्या राष्ट्राची मागणी करणारे शीख अतिरेकी सुवर्ण मंदिरात तळ ठोकून बसलं होते. इंदिरा गांधींचं सरकार होतं. इंदिरा गांधींच्या आदेशानुसार सुवर्ण मंदिरात लपून बसलेल्या शीख अतिरेक्यांविरोधातील ऑपरेशन ब्लू स्टारची कारवाई जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये करण्यात आली. पण या ऑपरेशनमध्ये भिंद्रावाले मारला गेला. सुवर्ण मंदिर हे शिखांचं पवित्र धर्मस्थळ मानलं जातं आणि तिथेच हा रक्तपात झाल्यानं शीख धर्मीय आजही नाराज आहे. पण ऑपरेशन का करावं लागलं? तर एकोणीसशे सत्तर ते ऐंशीच्या दशकात स्वतंत्र खलिस्तानच्या निर्मितीसाठी पंजाबमध्ये हिंसाचार वाढला होता. या हिंसेला हवा देण्याचं काम दमदमी टकसालचे जनरल सिंग भिंद्रावाले यांनी केलेलं. भिंद्रावाले आणि त्यांच्या समर्थकांनी सुवर्ण मंदिरातून हालचाली वाढवल्या. अखेर खलिस्तान्यांचा उच्छाद मोडीत काढण्यासाठी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी ऑपरेशन ब्लू स्टार राबवण्याचे आदेश दिले होते. खलिस्तानी सुवर्ण मंदिरातच ठाण मांडून बसले होते. लष्कराने सुवर्ण मंदिर परिसराला घेराव घालून भिंद्रावाले आणि त्यांच्या समर्थकांविरुद्ध कारवाई केली. यात टँक आणि तोफांचा वापर झाला. याचा परिणाम म्हणजे तेथील स्थानिक आणि आर्मीमध्ये अनेक जणांचा मृत्यू झाला. शिवाय सुवर्ण मंदिराचंही मोठं नुकसान झालं. अधिकृत आकडेवारीनुसार चारशे त्र्याण्णव नागरिक आणि त्र्याऐंशी सैनिक यामध्ये मारले गेले. पण याची किंमत देशाला आणि गांधी परिवाराला मोजावी लागली, कारण ऑपरेशन ब्लू स्टार नंतर पंतप्रधान असणाऱ्या इंदिरा गांधींची त्यांच्या शीख अंगरक्षकांनीच हत्या केली. त्यानंतर देशभरात शीख विरोधी दंगली उसळल्या. सरकारी आकडेवारीनुसार या दंगलीमध्ये तीन हजाराहून अधिक शीख मारले गेले. खरा आकडा याहीपेक्षा जास्त असू शकतो. शीख समुदायांसाठी ही कारवाई खूप सेन्सिटिव्ह होती. परिणामी देशभरात तणाव वाढला आणि पंजाबमध्ये दहशतवाद वाढला. याच कारवाईच्या परिणामस्वरूप इंदिरा गांधी यांची एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये त्यांच्या शीख अंगरक्षकांनी हत्या केली. त्यामुळे पंजाबचा इतिहास लिहिताना ऑपरेशन ब्लू स्टार, इंदिरा गांधींची हत्या या गोष्टी टाळता येतच नाहीत. आणि आजही जेव्हा राजकारण तापतं तेव्हा ऑपरेशन ब्लू स्टारचे राजकीय परिणाम चर्चेत येतात. पण ऑपरेशन ब्लू स्टार खरंच इंदिरा गांधींची चूक होती? कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.